ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. वडवळ नागनाथ येथे भीषण पाणीटंचाई, पाण्यासाठी नागरिकांची वणवण. लातूर जिल्ह्यात भीषण पाणीटंचाईला नागरिकांना सामोरे जावे लागत आहे. वडवळ नागनाथ येथे पाण्याअभावी नागरिकांना वणवण करावी लागत आहे. याची दखल घेऊन प्रशासनाने टँकरद्वारे पाणीपुरवठा करण्याची मागणी होत आहे.
वडवळ नागनाथ येथे पाण्याची खूप टंचाई भासत आहे. तरी ग्रामपंचायतला विनंती करून आजपर्यंत आमच्या वार्डामध्ये बोरवेल घेतलेले नाही आहे. त्यामुळे इथल्या नागरिकांना खूप दुरून पाणी आणावं लागत आहे आणि पाण्याचा खूप त्रास इथल्या नागरिकांना होत आहे. ग्रामपंचायतकडे आम्ही बोरसाठी मागणी केली असता त्यांनी फक्त आश्वासन दिले आणि गावात दुसरीकडे बोर पाडण्यात आले, पण आमच्या वार्डामध्ये बोर आणखीन पण अद्याप पण पाडलेला नाही आणि पाण्याचे ह्याच्यामध्ये त्या टँकरद्वारे पाणी देण्यात येत आहे, पण म्हणावं तेवढं टँकरद्वारे पाणी आमच्या वार्डामध्ये येत नाही आहे. पूर्ण गावामध्येच पूर्ण पाण्याचा दुष्काळ पडलेला आहे. होता येईल तेवढं
मागे काय झालं, काय एखादा मृत्यू झाला, मृत्यू पाण्यासाठी.
पाण्याच्या प्रादुर्भावामुळे एक टँकर सांगितले होते, पण त्या टँकरवर जाऊन पाणी पाहण्यासाठी गेलेल्या एका तरुण युवकाचा मृत्यू या ग्रामपंचायतीच्या निष्काळजीपणामुळे झालेला आहे. तरी त्याच्या कुटुंबियासाठी काही सहकार्य या ग्रामपंचायतकडून किंवा इथल्या प्रशासनाकडून काही लाभलेलं नाही आहे. आणि हे भीषण पाणी टंचाई आणखीन तीव्र उन्हाळा पुढेच असल्यामुळे खूप भासत आहे. याकडे ग्रामपंचायतीने लक्ष द्यावे ही या माध्यमातून मी विनंती करतो.
मागील काही वर्षापूर्वी लातूर जिल्ह्याला रेल्वेने पाणीपुरवठा केला जात होता. यावर्षीही उन्हाचा तडाखा वाढल्याने विहिरी, कूपनलिका कोरड्या पडल्या आहेत. पाण्याअभावी नागरिकांचे हाल होत आहेत. चाकूर तालुक्यात वडवळ नागनाथ येथे भीषण पाणी टंचाईमुळे एका तरुणाला जीव गमवावा लागला, तरीही ग्रामपंचायतीचं दुर्लक्ष होत आहे. याची दखल घेऊन ग्रामपंचायतीने गावात टँकरद्वारे पाणीपुरवठा करून नागरिकांना दिलासा द्यावा अशी मागणी होतीये. MAHANKARYA NEWSसाठी सतीश चंदे, लातूर.